स्वागत आहे तुमचं चविष्ट पोटोबामध्ये. तर आज मी पुन्हा आलेली आहे एका नवीन एका रेसिपी सोबत. तर आजची रेसिपी असणार आहे जी मोठ्यांना पण आवडते, छोट्यांना पण आवडते. तर अशी रेसिपी असणार आहे pizza ची. तर आपण इंडियन तडका लावून जर बनवला pizza तर नक्की सगळ्यांना आवडेल आणि कोणाला आवडत नाही इंडियन टच दिलेला. तर चला आपण फटाफट रेसिपीला बघूया, तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आपण pizza बेसनी असणार आहे. सुरुवात करूया आपण शिमला मिरचीपासून. शिमला मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, मिरच्या घेतलेला आहे, ॲज पर your taste तुम्ही घेऊ शकता. कॉर्न घेतलेले आहेत, त्याचबरोबर Maggi मसाला आहे, मॅजिक मसाला ज्याला म्हणतो आपण, आणि त्याचबरोबर शेजवान चटणी आहे आणि आपल्याकडे आहे मेयोनीज. तुम्हाला जर वेजीज अजून ॲड करायच्या असेल तर तुम्ही त्या करू शकता. माझ्याकडे 2 वेजीज आहे, मी आता तेवढा यूज करून आता तुम्हाला फटाफट रेसिपी बनवून दाखवते. तर आपल्याला लागणार आहे चिली फ्लेक्स, ऑरेगॅनो आणि चीज लागणार आहे. जर तुमच्याकडे मोझरेला चीज असेल तर तुम्ही तो यूज करू शकता, माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे आता आपण ह्या चीजवर आपण काम चालवूया. शिमला मिरची धुण्यापासून तर मी आता शिमला मिरची धुवून घेते आणि याला छान बारीक बारीक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर मी आता धुवून तुम्हाला करून दाखवते. बघू शकता अशा प्रकारे आपण बारीक कट करून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर मी इथे अजून एक कांदासुद्धा वापरणार आहे. तर बाकीची मी शिमला मिरची कट करून घेते. शिमला मिरची कापून झाली आहे, आता फटाफट आपण कांदा कापून घेऊया. कांदा पण आपण बारीक कट करणार आहोत अशा प्रकारे. आता आपल्याला बारीक बारीक मिरची कट करून घ्यायची आहे, त्यासाठी मी आधी उभी कट करून घेतले आणि आपल्याला छान बारीक कट करायचे आहे या प्रकारे. कापून झालाय, मिरची कापून झाली. आता उरलेला लसूण आपण किसणीच्या साहाय्याने आपण किसून घेणार आहोत. जर तुम्हाला कट करायचे बारीक बारीक तर कट देखील करू शकता. तेल तापलेलं आहे, आता आपण यामध्ये लसूण आणि मिरची व्यवस्थित परतवून घेऊया. आधी व्यवस्थित आपण याला परतवून घेऊया लसूणचा कच्चा वास जाईपर्यंत. लसूण आपला व्यवस्थित परतवून झालेला आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत शिमला मिरची. शिमला मिरची व्यवस्थित परतवून घेऊया आधी. आता यामध्ये जाईल Maggi मसाला, अर्धा पॅकेट मी Maggi मसाला टाकते आणि चवीनुसार मीठ आणि कॉर्न टाकायचे आहे आणि याला झाकून आपण आता शिजवून घेणार आहोत भाजीला. आपली भाजी शिजलेली आहे, बघू शकता. आता आपण पुढच्या प्रोसिजरला सुरुवात करूया. आता यावर आपण घेणार आहोत मेयोनीज, त्याचबरोबर तुम्हाला लागेल तशी शेजवान चटणी, तिखट तर तिखट नाहीतर कमी. हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया आपण. किंवा याच्या ठिकाणी तुम्ही pizza सॉस देखील तुम्ही वापरू शकता.
अशा प्रकारे आपण चारी बाजूला आपण व्यवस्थित स्प्रेड करून घेणार आहोत. सॉस स्प्रेड झालेला आहे. आता ही भाजी तुम्हाला लागेल तेवढी तुम्ही यावर स्प्रेड करा, जास्त लागली तरी काही हरकत नाही, टेस्ट छानच येते. तर व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायची भाजी. भाजी स्प्रेड झालेली आहे. आता यावर तुमच्या चवीनुसार कांदा, कांद्याची जास्त गरज नाही आहे, थोडीशीच बस. आता फायनल आणि सर्वांच्या आवडीचं भरभरून चीज स्प्रेड करायचं आहे. चीज व्यवस्थित स्प्रेड झालेला आहे. तवा मी गरम करत ठेवला आहे, तेल लावलेलं आहे आणि आता आपण हे शिफ्ट करूया तव्यावर आणि याला कव्हर करूया आपण आणि व्यवस्थित शिजून घेऊया. व्यवस्थित हीट झालेला आहे, बघू शकता मी खालून दाखवते तुम्हाला, व्यवस्थित झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. आता आपण याला व्यवस्थित कट करून घेऊया. कट करून झालेला आहे. आता चिली फ्लेक्स आणि त्याचबरोबर ऑरेगॅनो टाकून आपण सर्व करूया. तर चला बघूया याची टेस्ट कशी आहे. अहो
हं?
ट्राय करा ना,
अच्छा, तेव्हा आज किचनमधून एवढा छान छान असा स्मेल येत होता. My God, oh pizza, my favourite.
कशी आहे?
So yummy and so delicious. म्हणजे असं वाटलं नाही की मी कुठे बाहेर खातोय. म्हणजे घरचा एवढा बाहेरचा पेक्षा चांगला होऊ शकतो. That's really amazing and so delicious and so yummy.
Thank you. तर मग आपल्या सबस्क्रायबर्सना सांगून टाका subscribe करायला.
Pizza खरंच छान झालेला आहे. व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला subscribe पण करा आणि नवीन नवीन छान छान व्हिडिओ आपल्या चविष्ट पोटोबामध्ये येतच असणार आहेत, तर सपोर्ट पण करा चॅनलला. सो मस्त, खूप मला आवडला. Really I like it, seriously.
Thank you.